काय त्या बलात्काराचं काय अजून ते त्या मुंबईचं अजून ताजं ताजं आहे तर इकडं दुसरीकडं कुठं झालं आहे? बालिकेवर अत्याचार करून खून, दहा वर्षाच्या पोरीचा अत्याचार करून खून केला. सर्वसामान्य घरातली ती पोरगी, गरिबाची पोरगी, जगायला आलेली ती लोक इकडं परप्रांतीय आहेत. आणि हे तुम्ही नुसतं ऐकताय आणि बघताय, काहीसुद्धा पुढं करीत नाहीत. त्याला काय म्हणायचं? तर त्याला काहीतरी आता. आणि दुसरी एक बातमी आहे, शिक्षकाने शिक्षकानेच त्या शे विद्यार्थिनीला व्हिडिओ कॉल केला आणि त्याच्यात चाळे केले, काय काय केलं. अहो, त्या शिक्षकानेच जर असं केलं तर ते बाकीच्यांनी काय करायचं मग? कसं करायचं? दुसऱ्याला नावं ठेवणं हे होईल का? शिक्षक म्हणजे कोण असतात? गुरु असतात ना. हं. आणि तुम्ही खुशाल आपलं नुसतं ते आता सगळं माहिती असून त्याची परीक्षा घ्यायची, सगळं करायचं आणि त्याला लगेच हे कराय, मग त्याला तपासून बिपासून सगळं झाल्यावर तरी पण ते का काय कालच्या पेपरला का आजच्या पेपरला आहे, हा कालच्याच पेपरला आहे, तो गतिमंद आहे, तो मतिमंद आहे, ते अमकच आहे, ते तमकच आहे. अहो, तुम्ही लगेच ते घडल्याबरोबर त्याला फाशी द्या ना. हा, गोरगरिबांचं कुठवर आता हे करतील लोक, सहन कुठवर करतील? जर एखाद्याने म मधीच उठून काहीतरी केलं तर त्याला अटक मात्र लगेच करताय तुम्ही, लगेच त्याला शिक्षा करायची. हां, आणि असलं काय झालं तर त्याला मागं तो मेलेला, मी कालच्या शिड्यूमध्ये तुम्हाला सांगितलं, तो कोण तो योग खोपर्डीचा, तो तिथं मरणाने मेला. अजूनसुद्धा मी सांगते तुम्हाला, त्याला फाशी दिली असती तर त्या पोरीच्या आत्म्याला शांती भेटली असती. तो मरणाने मेला तिथं. डोळे झाकून बसा, बरोबर आहे ना? ती न्यायदेवता आहे ना, तिच्या डोळ्यावर पट्टी आहे, न्याय आंधळा आहे ना. तुम्हाला नावं ठेवून काय उपयोग नाही. ह्याच्यावर काहीतरी हे करा आणि पटापटा जरा हे करा. अहो, हे गोरगरिबांचे लेकरांचं, त्या पोरींचं आता एवढं हे झालं दोन्ही पोरींचं, तरी पण तुम्ही त्याला आंजरत गोंजरत बसलाय. हा, किती दिवस चालणार असं? बघताय काय? काहीतरी हे करा, निर्णय घ्या.